एक राज्य एक गणवेश, प्रधानमंत्री पोषण शक्ती, सततची ऑनलाईन कामं, स्टेशनरी चार टक्के साधील अनुदान आणि नवीन संच मान्यता धोरण या विषयांबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं तीस डिसेंबरला आंदोलन करण्यात येणार आहे. कुडाळ पंचायत समिती कार्यालयासमोर दुपारी तीन ते सहा या वेळेत हे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती कुडाळ तालुका अध्यक्ष शशांक आटक यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी चंद्रकांत अणावकर, महेश गावडे, नंदकुमार राणे, सचिन मदने, संतोष वारंग, स्वामी सावंत उपस्थित होते. पाहुयात.
यात एक राज्य एक गणवेश योजना उभ्या महाराष्ट्रात दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या शासन आदेशानुसार एक राज्य एक गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत दोन गणवेश शासनाने पुरवायचे आहेत. अजूनपर्यंत हा निधी जो होता हा शिक्षकांकडे यायचा, शाळा व्यवस्थापन समितीकडे यायचा आणि शाळेच्या सुरुवातीला हा गणवेश विद्यार्थ्यांना मिळावा, दोन गणवेश, यासाठी शासनाचं परिपत्रक यायची. परंतु ह्या वर्षी या शैक्षणिक वर्षात जे दोन गणवेश शासन पुरवणार होतं, आता हा वर्ष संपायला आलं. आमची मुलं दुसऱ्या वर्गात, इयत्ता सातवीचा असेल तो दुसऱ्या आठवीच्या हायस्कूलमध्ये जाईल, चौथीच्या शाळेतला मूल पाचवीत जाईल, तर ही वेळ अजूनपर्यंत गणवेश मिळालेले नाहीत. एक गणवेश पुरवला ते सुद्धा कापड यंत्रणेमार्फत, कारण शासनाने निधी निर्माण करून दिला, उपलब्ध करून दिला, परंतु शिक जी आपल्या पुण्याची एम पी एस पी याच्यामार्फत, ह्या प्रशासनाच्या मार्फत जी यंत्रणा पुढे चालायला हवी, जे नियोजन व्हायला हवं ते नियोजन दिसलं नाही. म्हणून उभ्या महाराष्ट्रात आज माझा विद्यार्थी शिक्षणा या आपल्या गणवेशापासून वंचित राहिलेला आहे. विधानसभेत सुद्धा एका आमदारांनी, सन्माननीय आमदार महोदयांनी हा प्रश्न विचारला आहे. त्यामुळे हा प्रश्न केवळ सिंधुदुर्गाचा, कुडाळचा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचा निर्माण झालेला आहे. एक गणवेश जो पुरवला, खरं तर शाळेत शिकणाऱ्या मुलाचा मुलाला तो गणवेश आहे, मग त्या मुलाची मापं घेणं गरजेचं होतं. कोणतंही माप या प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी घेतलेलं नाही. केवळ कापड पाठवून दिलं आणि त्याचे गणवेश त्यांनी शिवून आणले. तेव्हा इयत्ता पाचवीचा वर्ग जो आहे, हा सिंधुदुर्गातला विषय सांगतो, इयत्ता पाचवीच्या वर्गात जी मुलं आहेत त्यांना ते गणवेश झालेले नाहीत, कारण त्यांचा विषय होता दहा वर्षाचा मुलगा म्हणजे ही एवढी उंची किंवा एवढंच आहे.
परंतु मुलांची वाढ सध्या झपाट्याने होत आहे, त्यांनी मापही घेतलेली नाही आणि त्यामुळे या सदोष पद्धतीमुळे काही शाळांनी आम्ही गणवेश त्यांचे रिटर्न केले, पुन्हा दिले, पुन्हा आम्हाला द्या म्हणून, परंतु आज मितीपर्यंत ते मिळालेले नाहीत. चौसष्ट लाख अठ्ठावीस हजार विद्यार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. हा एकच नव्हे तर पुढचा प्रश्न जो आहे प-, पंतप्रधान प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण, जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, जो ठेकेदार आहे हा ठेकेदार कधीही वेळेत धान्य पुरवठा करत नाही, त्यामुळे आम्हाला उसनवारी घ्यावी लागते, आमची बालकं उपाशी राहता नाहीत, त्यामुळे आम्ही बाजारच्या बाजारभावातून ती उसनवार घेतो आणि काही वेळेला बऱ्याच वेळेला जे धान्य पुरवलं जातं हे निकृष्ट दर्जाचं धान्य असतं. हल्ली गेल्या महिन्यात जो वाटाणा पुरवला तो आम्ही माणगाव वाडोस भागात नव्वद किलो वाटाणा पाठी दिला, काही जणांना दिला तो मिळालाही नाही. त्यामुळे हे निकृष्ट धान्य मुलांना घालायचं कसं, ही जबाबदारी कोणाची आहे? उद्या त्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर ही जबाबदारी स्व-, आमचे स्वयंपाकी आणि मदतनीस आणि मुख्याध्यापक यांच्यावर येणार आहे. त्यामुळे पुरवठादारा या पुरवठादाराचा सगळ्या ठेकेदाराचा जो विषय आहे हा आम्ही आमच्या सन्माननीय गटविकास अधिकारी यांच्या कानावर घातलेला आहे की या पुट-, पुरवठादारांची संघटनेची आमची संयुक्त सभा लावावी, जेणेकरून आमचे प्रश्न, आमच्या शिजवणाऱ्या स्वयंपाकी मदतनीसचे प्रश्न जे असतील, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीला येणाऱ्या अडचणी असतील, या प्रकर्षाने आम्ही तिथं मांडू आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न करू, हा आमचा त्यात उद्देश आहे. ती दर दिवशी पोर्टलवर भरायला सांगतात. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा डोंगरी जिल्हा आहे, या ठिकाणी सर्वत्र नेटची सुविधा नाही आहे, त्यामुळे ही माहिती भरताना सुद्धा ऑनलाईन पद्धतीने कशी भरायची यासाठी अर्धा अर्धा किलोमीटरवर काही वेळेला जावं लागतं, त्या रेंजमध्ये येऊन ती माहिती भ-, पाठवावी लागते आणि त्यामुळे जो शिक्षकाचं आमचं जे काम आहे विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांना गुण-, अ, अध्यापन करणे, त्याच्यावर सुद्धा बऱ्यापैकी परिणाम या ठिकाणी होत आहे. आज मितीपर्यंत ऑनलाईन कामासाठी कोणत्याही सोयी सुविधा पुरवलेल्या नाहीत. आमच्या संघटनेची राज्यापासून या तालुक्यापर्यंत अशीच मागणी आहे, येणाऱ्या कोणत्याही ऑनलाईन कामाला किंवा अन्य याला आमचा विरोध नाही, तर तुम्ही त्या सोयी सुविधा त्या शाळांना द्या, जेणेकरून माझा शिक्षक त्या ठिकाणी शाळेत राहून किंवा केंद्रात राहून ते काम ऑनलाईन करेल आणि शासनाचे उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आम्ही त्याला हातभार लावू.
परंतु शाळामध्ये कोणत्याही इंटरनेट सुविधा देत नाहीत. आता गेलाच प्रश्न बघा, घावनाळ नंबर एक शाळा हिला स्थानिक सुट्टी, आम्ही पोषणाहार दिलाच नाही. हे उदाहरणार्थ दाखल उदाहरणादाखल सांगतो, परंतु यांनी जी नोटीस काढ काढलेली आहे अजूनपर्यंत आमच्या पो-, पोचली नाही, फक्त ऑनलाईनला व्हॉट्सॲपला दिसते. त्या शाळेचं नाव आहे त्याच्यात, तुम्ही हे भरलेलं नाही का, काय हे करण्यात येऊ नये कारवाई, तर तुम्ही आधी माहिती घ्या ना की शाळे त्या शाळेने का भरली नाही. या संदर्भात वेळोवेळी माननीय गटशिक्षण अधिकारी किंजवडे सा-, साहेबांशी तसेच या जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्यांशी संघटनेने वेगवेगळी वेळोवेळी चर्चा केलेली आहे. ऑनलाईन कामासाठी सोयी सुविधा आम्हाला पुरवाव्यात. शाळांमध्ये कोणतेही इंटरनेट सुविधा जी नाही ते आम्हाला तो इंटरनेट संच जो आहे तो पुरवावा, ही आमची प्रामाणिक या ठिकाणी मागणी आहे. काही ठिकाणी शिक्षक वेळेत ती माहिती भरतात, परंतु इंटरनेटच्या अभावामुळे ती फॉरवर्ड होते असं नाही, काही वेळेला तशीच राहते, ती भरलीही जात नाही, परंतु आमच्याकडून ती फॉरवर्ड झालेली दिसते. इंधन मानधनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. इंधन मानधन हे वेळेत मिळत नाही. आज गोरगरीब आमचे पालक परवडत नाही तरी सुद्धा विद्यार्थी आपले आहेत, आपली मुलं आहेत, आपल्या गावातली मुलं आहेत, एक चांगलं कार्य, एक सत्कर्णी चांगलं कार्य म्हणून ही सेवा म्हणून करतायत, तर त्यांना ते इंधन मानधन वेळेत द्यावं, ते इंधन मानधन त्यांना मिळावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. ऑनलाईन काम या संदर्भात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा कुडाळच्या वतीने आम्ही हायकोर्टला केस दाखल केलेली आहे. आमचा एकच प्रश्न आहे की ऑनलाईन कामं अधिकारी सांगतायत ऑनलाईन कामं करा, करत नाहीत का? आम्ही म्हणतो ऑनलाईन कामाला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही सोयी सुविधा पुरवा ना. ॲप जवळजवळ आम्हाला डाउनलोड करून घ्यावे घ्यायला सांगितलेले आहेत, कारण वेगवेगळ्या ट्रेनिंगसुद्धा सध्या ही नेटवर दिली जातात, ऑनलाईन दिली जातात बरीचशी. काही वेळा काही लिंक पाठवल्या जातात. सध्या ज्या सायबर गुन्हे जे आहेत ह्या गुन्ह्याचा हे करता आम्ही आमचं प्रायव्हेट आमची ईमेल I D, आमचे पासवर्ड हे सगळं आम्हाला त्यात द्यावं लागतं, तर आम्हाला तो लिंक डाउनलोड होते किंवा ते ॲप्स डाउनलोड होतात. हे आम्ही रिस्क घेणार आहोत. जे अनुदान शासनाकडून पुरवलं जातं हे केवळ तुटपुंज आहे. आज शाळेंची बिलं जी आहेत, लाईट्स बिलं, हे भरण्यातच शिक्षकाची मुख्याध्यापकाची जम दमछाक होते, तर शाळेच्या ह्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी अनुदान आणणार कुठून?
साधीलचा जो प्रश्न आहे हा चार टक्के साधील गेले सात आठ वर्ष मिळाला नव्हता, तो गेल्या वर्षापासून त्यांनी द्यायला सुरुवात केली. परंतु चार टक्के साधील मुळात कसा देतात हेच प्रशासन विसरलेलं आहे की काय असं वाटायला लागलं. कारण सगळ्यांना एक ठोक रक्कम ती दिली जाते, त्याच्या पटसंख्येचा त्यातल्या शिक्षक संख्येचा काही विचार केला जात नाही. आणि अशा या तुटपुंज अनुदान हे शाळांना जे देतात त्यामुळे स्टेशनरी त्यांना मिळत नाही. आज जिल्हा परिषदेच्या इतर विभागांना स्टेशनरी दिली जाते, का शिक्षकांना शाळेत शाळेला स्टेशनरी दिली जात नाही? त्यामुळे आम्ही बाहेरच्या दुकानातून स्टेशनरी विकत घेतो. आज माझं जनरल रजिस्टर असेल, हजेरी असेल, एखादा दाखला द्यायचा असेल, याचे नमुने वेगवेगळे आलेले आहेत. ही खरी एकवाक्यता पाहिजे. हे आम्ही प्रशासनाला वेळोवेळी ओरडून सांगितलेलं आहे, परंतु या ठिकाणी जाणून बुजून का होईल ते लक्ष देत नाहीये, म्हणून हे आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. त्या वर्षात शैक्षणिक वर्षात पूर्ववत हे सगळं पुन्हा शाळा व्यवस्थापन समितीकडे देणार आहे. ठीक आहे, पुढच्या वर्षी हा चांगला निर्णय शासनाने घेतलाय, परंतु या वर्षाचं काय हा आमचा प्रश्न आहे. संच मान्यतेचा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीस नवीन संच मान्यतेचा जो आदेश आहे, तसेच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो शासन आदेश आहे दहा पटसंख्येच्या खालचा, हे दोन्ही शासन आदेश रद्द व्हावेत यासाठी आम्ही राज्यावर असेल, जिल्ह्यांवर असेल, तालुक्यावर असेल, सगळ्या पदाधिकाऱ्यांकडे असेल, सगळीकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. कारण आमच्या कोकण विभागासाठी आमचे डोंगरी जिल्हे आहेत, आमच्या शाळा वाडी वस्त्यांवर आहेत, या शाळांना या शाळेतील मुलांच्या शैक्षणिक शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याकडे शासनाने नक्की लक्ष द्यावे, कारण बालकाच्या मोफत सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊ आणि भारतीय संविधानात जो अधिनियम आहे आणि त्याचा अनुच्छेद एकवीस अ हा शिक्षणाचा मूलभूत हक्क, याच्यावर गदा येते की काय किंवा येत आहे असं आमची धारणा निर्माण झालेली आहे. जे पत्र आहे ते सन्माननीय आम्ही गटविकास अधिकारी तसेच आमचे गट शिक्षण अधिकारी पुरुष या सर्वांना आम्ही दिलेलं आहे. वरील हे जे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे ज्या त्याच्यावर आंदोलन आम्ही करत आहोत त्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या प्रश्नांना आपण नक्की वाचा फोडाल आणि आमच्या पालकांना, आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शाळेला आणि आमच्या पालकांना जे प्रश्न हे निर्माण झालेले आहेत, ही स्थिती आहे, याला वृत्तपत्रातून वाचा फोडून आम्हाला आमच्या सर्वांना न्याय द्याल ही माफक इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.